बाय आई, आई की कुठे गेली हो बापा? किती वेळची आली मी तरी आई घरी नाही आली, अशी कुठे गेली ते? अहो आजी, ते म्हणे बापा वकिलाच्या घरी जाऊन येतो, इथं जाऊन येतो आणि तिथं जाऊन येतो, कुठं गेली काय गेली मला काहीच नाही माहित बापा. मार हिंडत राहते इकडल्या तिकडे आणि तिकडल्या इकडे, आणि पुरी कामं मला करायला लागून राहिले आता. अमाय बाई, हो का हो मा? मा ते डोंबडी कुठे गेली वा? आ ते काय ती डोंबडी कुठं टाकलं तिले? आ काम करायला होती ना ते बरी, कुठं टाकलं तिले? काही नाही माय आजी, काल माया मायनं तिचं तोंड जायलं आणि तोंड जायला तर तिनं लिमिटच क्रॉस करून टाकली, पुरी पुरी मर्यादा ओलांडून टाकली तिनं. काय सांगू तिले, सगळे तिच्यावर अत्याचार केले तिने, सगळे अत्याचार सहन केले आणि काल तिचं तोंड जायला बिचारे, तोंड झालं तर पाहिजे ते गंगा काकूच्या घरी. आता काय येते ते गेली गंगा काकूच्या घरी. माय ओ बापा बापा, एवढे अत्याचार करायला लागते काय माय? 2 एकर नावावर होऊ दे म्हणा शिद शिद, आणि मग काय मारून टाकायचं तर मारून टाक म्हणा. आ आतापासून तोंड जाईन अन बोलायला लावते मले. भल्ले गिजगिज वाटते बाई या पाण्याचं, काय करावं ना काय नाही तर बाप्पा. उठ, मला तर भल्लच गिराळ वाटते पाण्याचं. अमाय बाई, आली का हो कमले? हो व, येऊनच राहिली. तू कवा आली? नाही कवा आली म्हटलं, सांगितलं नाही, फोन नाही मोन नाही. हा भल्ली आहे तू तर मतलबी, काम पडला म्हणजे भल्ली फोन करतो पोरीले आणि तशी विचारतही नाही जिती आहे का मेली आहे तर. अहो बाई, माझा मोबाईल बिघडला ना बिचारे, बॅटरीच खतम झाली तिच्यातली, तर काय चवून फोन करू मा? येले ते लावून मागतो तर बाय नाही करते बापा लोक. सांग कोणाला लावून मागू, तूच सांग. देवा पोरी जेवायला जेवायला वाढ बरं, आज ले ताट वाढ ना मला ताट वाढ, भूक लागली आता. जा ना बाई, पहिले कपडे गिपडे तर बदलवून घे. हो हो, ताट वाढेपर्यंत बदलवतो ना कपडे, टेन्शन काय घेतो तू? आई स्वयंपाकच नाही केला, तू ताट काय वाढ म्हणून राहिली? पहिले स्वयंपाक कर ना मग मला ताट वाढायला सांग. मी ना स्वयंपाक गिपाक नाही केला बाई, पुरे कामं केले, स्वयंपाक मायपाक नाही जमत आपल्याला. माय काहून ते डोंबडीने केला असेल ना स्वयंपाक, कुठे गेली ते काय माहित कुठे गेलं तर गंगा काकूच्या घरी गेली का काय कुठे गेली तर मला काही माहित नाही बाई. पण सकाळपासून तू गेली ते त्याच मागं ते गेली, ते घरीच नाही आली ते. माझ्या तोंड वाजवत वाजवत लढत लढत गेली बाई ते, आणि तिचं तोंड मार जायला जाऊन टाकलं तू ना, आणि मार ते कच्च्या कशी करे. पोट्टे बस कर, अशीच म्हणशील काय आता? त्या तोंड जायला त्या तोंड जायला साऱ्या गावाला सांगून देशील. अरे म्हणे बोलत जाणं भामटे. काय हाय हो त्याच्यात सत्य ते सत्य. हा तोंड जायच्या वेळेस वाटलं नाही का तुले? ते एकदमच अत्याचार करू राहिली तिथी आई. मला नाही पटलं ते, मी बसली गिसली होती तिथं, माझ्या मन गिन झालं. पण बापा तू ते एकदमच कातील आहे व कातील, तू म्हणजे अशी मॉन्स्टर आहे मॉन्स्टर. नाही तर काय माय कमला, त्या दिवशी तुला तिथं तोंड रगडलं म्हणते, त्या दिवशी गच्ची पिचकू पिचकू घरात आणलं म्हणते, एवढा भार अत्याचार करायला लागते का वा? हा एवढा भार अत्याचार करायला तुम्ही दोघी आजीना तर सटकले का वा? सटकल्या काय म्हटलं? तुम्हाला किती वेळची सांगून राहिली बचल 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 करू नका, तरी करूनच राहिल्या. माझ्या जीव धाकात आहे ना माय, पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिलाय ना मायावाला. कवा ते पोलिस लपून लपून ऐकन कवा मला अरेस्ट करून सांगता येते काय? कम से कम वावरा म्हणत बोला. अहो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आई, तू आली ना आता चुपचाप चुपचाप राह आणि चुपचाप खाय, फालतूचे माया म्हणत बोलायचं काम नाही, सांगून राहिली. हो व, तू येणंच तर वाया गेली व, येणंच वाया गेली. तू लग्नाच्या आधीपासूनच तशी होती. हो ना, तू कुच्चर होती कुच्चर, चांगली नाही तू कुच्चर असाले. हो त्या नाबालिक पुरीवर एवढा अत्याचार करून राहिली, त्या पोटच्या पुरीवर केला असता का तुम्ही एवढा अत्याचार? असं बोललं म्हणजे कशी झमन हो तुले. एक काम कराई, जशी आली तशीच उलट्या पायानं वापस चालली जाय. हा आणि त्या पोट्टीला घ्यायला चालली मी. असा कसा स्वयंपाक नाही केला ती ना, मी कुठं करतो स्वयंपाक, जातो तिला आणि घेऊन येतो आता चांगली बदाडत बदाडत. काय करते ते गंगेन, काय करते शांती पाहूनच घेतो आज.
रिम झिम रिम झिम पाऊस धारा, तन मन फुलवून जाई. छम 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 छम, सीने पे से उड़ने लगे आंचल, ओ मैं तो होने लगी पागल, मुझसे नैना मिला के मौसम होने लगा बादल, सबसे होके मैं बेफिकर नाचू मैं आज छम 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 छम. हाँ, सैया ने देखा ऐसे मैं पानी पानी हो गई. म्हण व गंगा, तू म्हण. कुठं माय बापा, मला नाही येत बापा ते गाणे ना माने. हो, मी नाही म्हणत. ओ माझ्या विनाला तार हाय एक न मी हाय संताची बाईलेक. <laughs> कोमले, अ कोमले, कोमले, अ डोमडी कोमले, लवकर घरी चलता हो का नाही चालत तू? आ कोणी येऊन बसायला सांगितलं तुला इथं? आ ना स्वयंपाक केला ना पाणी केलं आणि येऊन बसली इथं. काही काम धंदा आहे का नाही म्हटलं? तुला किती वेळा सांगितलं मी ना गंगाच्या पायी जायचं नाही. शेवटी गेलीस तू. आ अरे पुरी जाऊन टाकू तुले. आय कलाकार, कोणाला घ्यायला आली तू? हा कोणाला घ्यायला आली म्हटलं? बाप्पा कोणाला म्हणजे भोकणी आहे काय? मी तिला कोमलला आवाज देऊन राहिली का बैरी आहे का? कानात तुझ्या बोया घातलाय. आ कलाकार न मलाकार सांगून राहिली सांग. अय अय बाल्लर, निघ इथून लवकर. हे पाय गंगे, मी आत्ताच सांगून राहिली, याच्या आधी सांगत जाऊ तुले. तू ना माझ्या घरात टांग टाकायची नाही. हो, तोंड मारायचं नाही तुला जिथं तिथं जिथं तिथं, नाही तर तुया पुरा सत्यानाश केल्याशिवाय मी शांत राहीन नाही. आता सांगून राहिली. ते चिल्लरले भेटतो का हो मी? हा ह्या चिल्लरले भिवून राहिली का मी? त्यासारखे तर कितीक पाहिल्या रंगारंगाच्या, त्यापेक्षा बी भारी पाहिल्या. सरेल्या असे तुरी दिल्या म्हटलं हातावर. हा त्या पोरीच्या मागं पाहून राहिली तू कमजोर समजून राहिली का? कमजोर समजाले? अहो 10 घाटचं पाणी प्यालाय मी ना, 10 घाटचं पाणी प्याले. हो हो, पेलच असेल ना 10 घाटचं पाणी. हायस तू गाव कुटारी, गाव कुटारी असाले. हो, त्या अंगात काय चांगला चाया आहे का? चांगला चाया असाले, चावट आहे हो तू, चावट असाले. अव हेमाड, जास्त बोल नको. हा तू त्या दिवशी मलाही धक्का मारला आणि मलाही पाहून टाकलं. शोभला का तुला त्या दिवशी शोभाले? हा आणि कोणतं तोंड घेऊन आली होती इथं? हा बाल्लर तोंडे. पाय बाई थेट घे, तुला माझ्या घरी येऊन बसायचं काम नव्हतं यावाला, सांगून राहिली मी. माझ्या घरी काय आली होतू? हा तोंड माराले शाईने राहते आपल्या घरी. अवय कमले, जास्त काऊन बोलून राहिली, काऊन जास्त बोलून राहिली? हा त्या पोरीवर तू तोंड रगडेपर्यंत, गच्ची पिचकेपर्यंत असे किती अत्याचार केले तिने, एवढे अत्याचार सहन केले. अहो कुठं भोगशील एवढं पाप तिचं? काल तुला तोंड जायला म्हणते. हा ठीक आहे, तुला मारलं तिले, तिच्यावर ढवसा टाकल्या, हा लय रंगारंगाची बोलली, इथपर्यंत गोष्ट ठीक आहे. तिचं तोंड जायला तुला अहो काही विचार येते तुले? अहो तुले नरकातही जागा भेटन का नाही भेटन? माय मावले का किडे पडून मरशील ना? हा नाबालिक पोरीवर तू किती अत्याचार करून राहिली. त्या पोटच्या पोरीवर करते का तू एवढे अत्याचार? आणि बरं त्या पोटच्या पोरीले माझ्यासमोर मी करतो तिच्यावर अत्याचार, मग समजन तुले. हा पोटगोया कसा असते ना दुसऱ्याचं लेकरू कसं असते, सर्व एक समान माना लागते तेव्हा कुठं बरं वाटते. हा कोणत्या याच्यात हे झाली हो बाबा तू? हा हा हो, राहू दे, मला नको सांगू ज्ञानाच्या गोष्टी, ठेवते आज जवळ. पाहिजो बाई, तुले नाही किळे लागन, नाही तू किळे लागून मरशील तर नावाची गंगा नाही आहे. हा माय सराप आहे तुले आज का तू किळे लागूनच मेली पाहिजे. हा लोक म्हणते का कोणाला सराप नाही द्या, पण माय अंतकरण एवढं दुखून राहिलं, जसं तुम्ही तिचं तोंड जायला तसंच माय अंतकरण जायलं. हा ह्या अंतकरणातून जे बोल भाषा निघाली ते तुझ्यावर लागलीच पाहिजे, आणि तुझ्यावर लागली तेव्हाच तुला समजन, तेव्हाच तुला अक्कल येन. आणि हिच्यापेक्षा भारी दिवस आता तुला पोरगी आहे ना, तुझ्या पोरीला पाहिजे असा बेकार नवरा भेटन ना तर तू म्हणशील माय माय व बाई कोमलवर जे मी अत्याचार केले ते मी आता पापा भोगून राहिले अशीच म्हणशील तू, लक्षात ठेवजो. चाल व, चाल लवकर लवकर चाल. आय हो इकडे. माय व चालली हो बापा, चालली एकटी कोण नाही होत बापा, चालली मी. गंगा हे अशीच तर भेली हो बापा, उलच खाली पडलं नाही तर. जाऊ दे शांताबाई, ते तुला वाटते काय अजून ते आपल्यासोबत उपस्थित पाय ना तू, उपस्थित ते आपल्यासोबत अजून अजून आपल्याला चिमोटा घेतेस ते, कमी हुशार बाई आहे का ते? पाय ना तू, आता नाही मग भेटलच ना ते आपल्याला, तिचं तोंडही रगडून तिचं तोंडही जाऊ. हा आणि पाहू मग येतेच ते आपल्याजवळ. हो आज ब्लू है पानी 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 पानी, अल्दिर भी सानी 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 सानी, आजा ओ ऑन the beach photo मेरी किस, जिसकी किस्मत होगी पानी उसने मेरे हाथ न मानी, ओ ओ ओ ओ ओ ओ. माय वो भल्ल मस्त वाटून राहिलं बिचारे, पहिल्यांदा पाण्यात ओली झाली मी एवढ्या दिवस त्या पाण्यात आलं तेव्हापासून. हो बिचारे भल्ल मस्त वाटून राहिलं. अन कमली व कमली कुठे गेली? अम्मा ते वकिलाच्या घरून आली आणि ते येतो म्हणे बाई घरी जातो म्हणे, तेव्हा आलीच नाही. काऊन गे बापा तोंड चिमून बसली तू? झालं माय आता अत्याचार गेले बाबा मायावाले. काही नाही, ते गंगाच्या घरी चालली गेली पोट्टी. आणि त्या बायका तर एवढ्या हुशार आहे हो बापा, एवढे एवढे जणी मारायला भिडत होत्या, भडकन पळून आली बिचारी. मी माये तोंड रगडलं असतं तिच्यासारखं आणि तोंड बी जायला असतं. आली बाई धावत धावत मग त्या घराकडे. पहिलेच मारती करून घेतली ना ती, आता डबल काही करायला जागाच नाही ठेवली तू ना. घे बाई आता राह तशीच, कर घरची पुरे कामान, 2 एकरही नाही होत जानावर ना काहीच नाही. त्या बाया काही कमी नाही आहे, त्याला कमी नको समजू तू, त्यापेक्षा बी हुशार आहे त्या. तुला वाटत असन तू फक्त बोलण्यातच वाया गेली, ते बोलते पण करून दाखवते. नाही तर काय माय गंगा, पण बाई खरंच बाई मी ते एकदमच केलं बाबा, तोंड घेऊन जायना तेवढ्या तेवढ्या भार नाही करायला पाहिजे होतं. ते पोट्टी नाही बिचारे, त्या पोट्टीला माहित पडलं ना हो का 2 एकर वावरासाठी अशी करू राहिली म्हणून, ते तिला माहित नसतं पडलं ना तर बरं झालं असतं, ते पोट्टी गेलीच नसती. घे हो माया 2 एकरही गेले ना सारच गेलं. नाही हो बापा, संपलं काय अजून संपायचं आहे. आता 2-3 दिवस त्याच्यावर फेर जाऊ दे, मस्त तिचे सुखाचे दिवस जगू दे, मग पाहू ना आपण काय करायचं आहे तर. सोडू का तिला असंच? तिचा ना तिचं वावर त्या नावावर झालं पाहिजे ना, त्यासाठी ती मेली पाहिजे. ते मरासाठी काही ना काही उपाययोजना करूच आपण, नाही काय? आ त्या हुशार तर आपण दीड हुशार. हो ते तर आहेच म्हणावं, पण आता विचार सारे कामही करावं लागते. हट्ट बापा, चुकलं बापा, माझ्या तोंड नाही जायला लागत होतं. त्या पोट्टीला डायरेक्ट डायरेक्ट जीवानं मारून टाका लागत होतं, सांगून सांगून द्यायला लागत वॉन्टेड झाली म्हणून. कोणा काय केलं असतं पाहून घेतलं असतं, पण आता ते पोट्टी तिच्या हातात गेली बाई, ते सुधी करते तिला आणि मला फसून टाकायची बाई. त्याच्यापेक्षा आता ते प्रकरण थोडंसं मागं जाऊ द्या लागन. माय मस्त पाण्यात नसायला वकिलाचे पोरग पाहिजे होते मस्त बापा. बस हो तुम्ही त्या दोघी जणी त्या वकिलाचे पोरही पैसे पिसायला बापा. हेट माय. चला तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? पण आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही आवडला प्लीज कमेंटमध्ये सांगाल. आणि मला आज बरं नव्हतं तर मला काही सुचलं नाही, तर मला आज एवढा काही विशेष व्हिडिओ आला नाही. मला काही माझ्या माइंडमध्ये एवढं काही विशेष सुचलं नाही मला. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की कराल. आणि भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.